जर विरोधी पक्ष निवडणूक जिंकला तर पश्चिम बंगालमधील हिंदू नामशेष होऊ शकतात, असं मोठं वक्तव्य ज्येष्ठ अभिनेते आणि भाजप नेते मिथुन चक्रवर्ती यांनी केलंय. उत्तर बराकपूर इथल्या भाजपच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी यांनी हिंदूंना त्यांच्या सनातनी ओळखीचा अभिमान बाळगण्याचं आणि निवडणूक प्रक्रियेत सक्रियपणे सहभागी होण्याचं आवाहन केलं. मिथुन चक्रवर्ती यांनी यावेळी बांगलादेशाचंही उदाहरण दिलं. जर आपण त्यात अयशस्वी झालो तर आपल्या समुदायासाठी अस्तित्वाचं संकट निर्माण होऊ शकतं, असे ते म्हणाले. जर विरोधी पक्ष निवडणूक जिंकला तर पश्चिम बंगालमध्ये हिंदू बंगाली राहतील की नाही हे मला माहीत नाही. मी हिंदूंना त्यांच्या घराबाहेर येऊन मतदान करण्याची विनंती करतो, असं त्यांनी पुढं म्हटलंय. शेजारील देशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा उल्लेख करताना मिथुन यांनी बांगलादेशमधील हिंदूंची परिस्थिती सांगून लोकांना सावध करण्याचा प्रयत्न केला. बांगलादेशमध्ये राजकीय अशांततेच्या पार्श्वभूमीवर अल्पसंख्याकांना कसं वागवलं जातंय याचा ट्रेलर आपण पाहिला आहे. त्यामुळे हिंदूंनी मतदान करण्यावर भर द्यावा, अशी विनंती चक्रवर्ती यांनी केली.